आयो लाल झुलेलालच्या जयघोषात भगवान साई झुलेलाल यांची भक्तिभावाने केलेली आरती झुलेलाल यांच्या मनमोहक प्रतिमेचे पूजन सिंधी गीतांची बहारदार मैफल कलात्मक नृत्याविष्कार गोड भाताचा प्रसाद रुचकर लंगर डोक्यावर लाल टोपी आणि साई झुलेलाल यांचे अखंड भजन अशा भक्तिमय वातावरणात सिंधी संस्कृतीचे दर्शन घडले सिंधी समाजाचे नवीन वर्ष व भगवान साई झुलेलाल यांच्या एक हजार पंचाहत्तरव्या जन्मोत्सवानिमित्त सिंधू सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सव आयोजलेला होता येरवड्यातील डेक्कन कॉलेजच्या बँक्वेट हॉल व मैदानावर झालेल्या या महोत्सवात सहभागी प्रत्येक सिंधी बंधुभगिनींच्या चेह्यांवर आनंद दिसत होता भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली संगीत गायन भजन आणि महाप्रसादातील विविध पदार्थ यामुळे चेटीचंड महोत्सव वैशिष्ट्यपूर्ण ठरला मुंबईतील प्रसिद्ध गायक शुभमनाथानी प्रियांशी करवाणी रितिका सुंदरानी अमान यांच्यासह 17 गायक एंटरटेनमेंट प्रस्तुत सिंधी सिंफनी बैंड सिंधी ऑर्केस्ट्रा च लाइव कॉन्सर्ट ने उपस्थित मने जिंकली। नेक्स्ट डांस अकेडमी तर्फे आकर्षक नृत्यकलेचे सादरीकरण तर महाप्रसादा ने झाली या प्रसंगी पुणे पिंपरी चिंचवड व परिसरातील चार साढ़े चार हजार सिंधी बांधव या सहभागी महोत्सव मिलेनियम सेमीकंडक्टर्स इंडिया से संस्थापक व व्यवस्थापकीय संचालक हरेश अभिचंदा हस्ते साई झुलेलाल महाआरती झाली सिंधु सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी संस्थापक सदस्य ईश्वर कृपलानी मनोहर फेरवानी उपाध्यक्ष पुरुषोत्तम परयानी सचिव सचिन तलरेजा खजिनदार राजेंद्र फेरवानी सहखजिनदार निलेश फेरवानी जनसंपर्क अधिकारी देवेंद्र चावला जय पिंजानी आदी उपस्थित होते पाडवाचे म्हणजे आमचा पाडवा आणि आपला फक्त आमूषा कधी अर्धा दिवस इकडं तिकडे असती तो धरला जातो ते सेम सेम डे पडतात फक्त थोडं काय फरक असत त्यामुळं मी सगळ्यांच्या हात जोडून सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांनी यावं आमचं आमचा पाडवा बघावं आमच्या सिंधी लोकांचा निरनिराळा ते कार्यक्रम असतो हे जेको सिंधियुनि जो मेलो आ यो सिंधु सेवा दल सिंधियत जी पहचान माना सिंधू सेवा दल अ माय नेमिस मेरा नाम सुरेश जेठवानी है और मैं माजी अध्यक्ष आहे सिद्धू साल का मेरे बाजू में है मिस्टर अशोक बसवानी फ्रेजी सिद्धू सागर और पर है मेरे बाजू मे राजा फेरवानी सिंधु सेवादल सिंधु सेवादल सबसे पहले मैं सिंधी में कहना चाहूँगा आज सिंधी नऊ वर्ष के सभनी केंडायू लख लख वादयू करो करू, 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 करू सिंधु सेवादल हे गेल्या अडतीस वर्षापासून निरणारे कार्यक्रम ठेवती आपली सिंधी समाज सिंधी संस्कृतीला जागृत देणार नि त्यातला सगळा आमचा मोठा कार्य असतो आमचा न्यू इयर ज्याला आम्ही चेटीचंड म्हणतो जे आज आम्ही ते सादर करतो डेकन कॉलेज ग्राउंड नियर बॉम्बे सेपरच्या शेजारी ग्राउंडवर आहे हा कार्यक्रम साडेसात वाजता आमच्या कुलदेवता श्री झुलेला पूजा करून सुरू झाला त्याच्यानंतर निर्नियात सांस्कृतिक कार्यक्रम आहे साधारणपणे चार ते पाच हजार सिंधी पिंपरी आणि पुण्यातून या कार्यक्रमाला अटेंड करणार आहे सगळ्यांसाठी जेवायची सोय केलेली आहे कलाकार जे ह्याला बॉम्बे बँड आलेली आमची सिंपोनी फर्स्ट टाईम आमची सिंधी सिंपोनी बँड आलेली सिंधी सिंपोनी बँड आणि त्यातले जे कलाकार आहे निरन प्रांतातून भारतून आलेले आहे त्यातनं दिल्ली मुंबई जयपूर लखनौ आणि युपीनं आलेले आहे हा कार्यक्रम साधारणपणे दहा साडे दहा पर्यंत चालणार आहे त्याशिवाय दरवर्षी हे कार्यक्रम करतो तर आपल्या ना पण विनंती आहे की या कार्यक्रमाला सहभागी होवा आणि नववर्षाची परत नववर्षाची वर्षाची सिंधी सगळ्यांना नववर्षाची शुभेच्छा